नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे NSS कॅम्पचा चौथा दिवस. तर डेली रुटीन फॉलो करत आम्ही निघालो आज पक्षी निरीक्षणासाठी. पक्षी निरीक्षणासाठी आज आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले होते अनिल महाजन सर. आजूबाजूचा निसर्ग पाहून वाटतच नव्हतं की आम्ही विद्यापीठाच्या परिसरात आहे. सरांनी तर आम्हाला पक्ष्यांच्या आवाजावरूनच त्यांची नावे सांगितली. पक्ष्यांची किलबिलाट ऐकू येतच होती. सरांनी आम्हाला आमच्या प्रश्नांची उत्तरे दिली. त्यानंतर पक्ष्यांची किलबिलाट ऐकत ऐकत आम्ही निघालो विद्यार्थी भवनाकडे. त्यानंतर चहा झाला, नाश्ता झाला व आम्ही निघालो श्रमदानासाठी. असं वाटतच नव्हतं की आम्ही श्रमदानासाठी जात आहे. सर्वजण अगदी आनंदाने आणि उत्साहाने निघाले होते श्रमदानासाठी.
नीट समजूनी उकलून बघुनी सोडवूया गुंता, पळवून लावू आता बागुल बुवा गणिताचा. चल करू तयारी, तू घे उभारी, करूया आव्हान सोपे, चल रे मित्रा.
सर्वांनी एकमेकांना मदत करून आम्ही बंधारा तयार केला.
तू घे उभारी.
त्यानंतर आजच्या व्याख्यानाला सुरुवात झाली. आजचे व्याख्याते रवींद्र पाटील सर व अध्यक्ष डॉक्टर महेंद्र महाजन सर होते. त्यांनी पैशांची बचत या विषयाबद्दल माहिती दिली. त्यानंतर ब्रेक झाला व दुसऱ्या व्याख्यानाला सुरुवात झाली. त्यामध्ये व्याख्याते प्रा. VM. Rokhade sir व श्री विष्णू भंगाळे सर यांनी ग्लोबल वॉर्मिंग या विषयाबद्दल माहिती दिली. त्यानंतर सर्वांचा आवडता कार्यक्रम म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात झाली.
ऐकरती कालरा तालसुरांगी आडवितो मी किती प्रीतीच्या तालसुरांगी आडवितो मी किती प्रीतीच्या.
गंध रे सोनं टिपऱ्यामधून पिवळं, अशी धरतीची माया, अरे तिले न सीमा.
जयस वादळी दयस, गहू जयस वादळी दयस, गहू जयस वादळी कशी
करने वाली हवा जरा, मेरे दोस्तों मेरी दिलरुबा, मेरी माँ को मेरा पयाम दे, उन्हें जाके ये बयान दे, मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा.
देश गौरवासाठी झिजला.
दिल्लीचे ही तख्त राखितो
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा,
जय जय
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
करी सरसना राशियो में आयवा.